Nandurbar जिल्ह्यातील शेगवे गावातील ग्रामस्थांच्या नरकयातना कायम, स्मशानभूमीकडे जाणाऱ्या नेसू नदीवर पुलाची मागणी. शेगवे, नवापूर नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील शेगवे येथील ग्रामस्थांच्या समस्यांचा डोंगर काही केल्या कमी होताना दिसत नाही. शासनही त्यांच्या समस्यांकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. मेल्यानंतरही मृतदेहांना सरणापर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन पुराच्या पाण्यातून प्रवास करावा लागत असल्याची हृदयद्रावक बाब समोर आली आहे. शेगवे गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यात नेसू नदी येते, परंतु या नदीवर पूलच नसल्यामुळे पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर ग्रामस्थांना मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी पुराच्या पाण्यातूनच जीवघेणा प्रवास करावा लागतो. विशेष म्हणजे मृतदेहाला नदी पार करताना मोठी कसरत करावी लागते. नुकतेच गावातील इमाबाई वसावे यांच्या निधनानंतर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी नेसू नदीच्या प्रवाहातून वाट काढत मृतदेह सरणापर्यंत नेला. यावेळी मृतदेह खांद्यावर घेतलेल्या खांदेकऱ्यांच्या गळ्यापर्यंत पाणी आले होते. हे विदारक चित्र कधी बदलणार, असा प्रश्न शेगवे गावचे ग्रामस्थ विचारत आहेत. या संदर्भात शेगवे येथील ग्रामस्थ सुनीता गावित, शेगवे येथील उपसरपंच निखिल गावित आणि खांडबारा येथील सरपंच अविनाश गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नेसू नदीवर तातडीने पूल बांधण्याची मागणी केली आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ग्रामस्थांना आजही अशा नरकयातना सहन कराव्या लागत असून यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. Emarathi News network.
गावा गावा नेसू नदी आम्हाला महान विद्यम जाऊन तकलीफ आहे. आम्हा पचास सत्तर वेळा वेळा आले आहे. आम्हाला तकलीफ आहे तो बे काही भुंगरा नाही टाकला, कावी नाही टाकला होते होते पाया में निघता आज भी लेन गया ते मने ही होते ते डर ते लेन झाला पोयरा होता तकलीफ आहे आम्हाला. आम्हाला फुल जोजे नत फडची जोजे हे की आम्हा मागणं आहे.
माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचे असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पास्त जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडे पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे.
मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथे पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात झालं, शेगवे गावामध्ये झालं, तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जाव जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.